नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. संघाचं सध्या शताब्दी वर्ष सुरू आहे, शंभर वर्ष. शताब्दी निमित्ताने सरसंघचालक मोहन भागवत देशभर फिरतायत. संघ काय चीज आहे ते समजावून सांगतायत. संघ हिंदू लोकांना समजावून सांगतायत. आणि संघाबद्दल जे गैरसमज आहेत, समज आहेत ते दूर करतायत. सध्या ते आसामच्या दौऱ्यावर आहेत. एका ठिकाणी भाषण करताना त्यांनी हिंदू हिंदू राष्ट्र संघ समजावून सांगितलं. बुद्धिजीवी, विद्वान अशा निवडक प्रतिष्ठित लोकांच्या बैठकीमध्ये मोहन भागवत बोलत होते. त्यांनी सांगितलं की ज्याला भारताचा अभिमान आहे, भारतावर प्रेम आहे, हिंदू, मग त्याची वैयक्तिक उपासनेची पद्धती, प्रार्थनेची पद्धत कुठली असो, तो हिंदूच आहे. म्हणजे हिंदूची व्याख्या, सोपी व्याख्या करून भागवतांनी सांगितली की ज्याचा भारतावर प्रेम आहे तो हिंदू. मग तो कुठल्याही पद्धतीने पूजा करत असेल, प्रार्थना करत असेल, त्याचं ते वेगळं आहे. भारताचा अभिमान आहे, भारतावर प्रेम आहे, तो हिंदू. भागवत म्हणतात की हिंदू हा धार्मिक शब्द नाही. फार मोठं तत्वज्ञान सांगितलं आहे भागवतांनी. हिंदू हा धार्मिक शब्द नाही, तरी हजारो वर्षाची संस्कृती आहे. भारत व हिंदू हे समानार्थी शब्द आहेत असं भागवत म्हणतात. भारताला हिंदू राष्ट्र होण्यासाठी कुठल्याही अधिकृत घोषणेची गरज नाही. इथली सभ्यता, इथली संस्कृती पाहता ते स्पष्टच आहे. म्हणजे स्पेशल स्पेशल घोषणेची गरज नाही असं म्हणतात भागवत, की हिंदू राष्ट्र जाहीर करा, नोटिफिकेशन काढा वगैरे असं मानण्याची गरज नाही. इथली संस्कृती आणि इथली सभ्यता तुम्हाला हेच सांगते की भारत हे हिंदू राष्ट्र आहे. मूळ तत्वज्ञान स्पष्ट करताना भागवत म्हणतात, संघाचं मूळ तत्वज्ञान काय? संघ ही संघटना, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही संघटना कोणाचा विरोध करण्यासाठी, कोणाचं नुकसान करण्यासाठी जन्माला आलेली नाही.
तर एक प्रगत समाज मग एक प्रगत व्यक्ती निर्माण करण्यासाठी संघ संघाची सुरुवात झाली आहे. संघ जन्माला घातला तर कशा करता? कोणाचा विरोध करायचा आहे, कोणाला हाकलून द्यायचा आहे, कोणाला जवळ करायचं यासाठी नाही, तर एक प्रगत समाज निर्माण करायचा आहे, प्रगत व्यक्ती निर्माण करायचा आहे, त्यातून समाज तयार होईल, त्यासाठी संघाची सुरुवात झाली आहे. देशाला विश्वगुरु बनवायचा आहे, त्यात योगदान देण्यासाठी संघाची सुरुवात झाली आहे. संघ उभा राहिला त्यासाठी की विश्वगुरु व्हायचा आहे भारताला. भागवतांनी उपस्थितांना सांगितलं की तुम्हाला संघ समजून घ्यायचा असेल तर ऐकलेल्या कथांवर किंवा पसरवलेल्या कथांवर जाऊ नका, संघाच्या शाखांना भेट द्या, संघाच्या शाखेत जा, शाखेत या, म्हणजे तुम्हाला संघ कळेल. संघ समजून घ्यायचा असेल तर शाखांमध्ये जा. म्हणजे संघ समजून घ्यायची अतिशय सोपा प्रॅक्टिकल व्याख्या भागवतांनी सांगितली की तुम्हाला संघ समजून घ्यायचा आहे, पुस्तकामध्ये किंवा मीडियामध्ये जो प्रचार उलटा सरळ जो प्रचार सुरू आहे संघाबद्दल, जे नको नको ते गोष्टी पसरवल्या जातात, त्याच्यावर जाऊ नका. संघ समजून घ्यायचा असेल तर शाखा संघाच्या शाखामध्ये जा, तिथे तुम्हाला संघ मूळ काय चीज आहे ते कळेल. म्हणजे इतकी प्रॅक्टिकल व्याख्या आता पण कोणी सांगितली नसेल. भागवत म्हणतात की विविधतेमध्ये एकता, विविधतेमध्ये भारताला एकत्र बांधायचं आहे, विविधतेमध्ये भारताला एकत्र आणण्याची व्यवस्था करायची आहे, विविधतेमध्ये एकते एकतेसाठीची व्यवस्था म्हणजेच आर एस एस असं भागवत म्हणतात. भागवतांचं व्याख्यान त्यांनी अनेक विषय हाताळले, त्याच हिंदू संघ हे प्रामुख्याने होते, पण त्यांनी एक एक वेगळा विषयही घेतला होता, कुटुंब संस्था. कुटुंब संस्था हल्ली डळमळीत आहे, म्हणजे विस्कळीत आहे. कुटुंब संस्था मजबूत करण्यावर विशेष लक्ष द्यायला हवं असं त्यांनी आवाहन केलं.
एकूणच भागवतांचं व्याख्यान हे अनेकांना प्रेरणादायी, विचारोत्तेजक, नवीन नवीन विचारांना जन्म देणार आणि प्रॅक्टिकल आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.